दादा, खरं तर महायुती सरकारचा काळ आणि आज राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं निधन झालंय, त्या संदर्भात काय सांगाल, काय असेल तुमचं मत?
सकाळीच आम्ही नेहमीप्रमाणे 8 वाजता प्रचार दौरे सुरू केले. त्यामध्ये आमच्या गावातील सर्व महिला वेगवेगळ्या रोज गावं घेतात. आज दातखिळवाडी, उद्या काले, परवा पारुंडे, घरोघरी जाऊन प्रचार करतात. माझ्यावरील प्रेमामुळे त्या सकाळीच सगळ्या निघाल्या होत्या. आम्ही 8:30-9ला येणेरे या ठिकाणी एक छोटीशी प्रचारसभा होती, तिथे जाण्यासाठी निघालो. तर व्हॉट्सअपवर आणि अनेक फोनद्वारे कळालं की माननीय नामदार अजितदादा पवार साहेब, आपले जिल्ह्याचे पालकमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री, महाराष्ट्राचा एक द्रष्टा नेता, विकास पुरुष, राजकारणात एक मैलाचा दगड आपण म्हणतो, किंबहुना देशाच्या राजकारणात ज्यांनी आपली छाप शरद पवारांनंतर सोडली, असा एक कार्यकुशल नेता आपल्यातून गेला. काळजात असं धस्स आलं. अनेक 4-5 लोकांना, अरे ही बातमी आली, ही फेक तर नाही, कारण आता व्हॉट्सअपचं युग आहे, अनेक ठिकाणी चुकीच्या बातम्या, चुकीचे मेसेज पसरवले जातात. तर खातरजमा झाल्यानंतर मग आम्ही तातडीने निर्णय घेतला. ज्या आमच्या प्रचाराच्या गाड्या आहेत साऊंड सिस्टीमच्या, त्या सगळ्या बंद केल्या. ज्या महिला प्रचारासाठी गेल्या होत्या त्यांना सगळ्यांना महिला भगिनींना फोन करून परत घरी बोलवलं. आजचा दिवस एक आपण सर्वांनी स्तब्ध राहून किंबहुना अंतर्मुख होऊन अजितदादांना जे त्यांचं कार्य आहे, किंबहुना आता जे महाराष्ट्राचं नुकसान झालं आहे त्याच्यासाठी आपण एक अंतर्मुख होऊन आजचा दिवस सर्वांनी शांत राहावं अशी माझी सर्वांना विनंती आहे. सर्वांनीच केलं आहे, कारण हा अजितदादा पवार हे एका पक्षाचे नेते नव्हते, तर ते महाराष्ट्राचे नेते होते असा मानणाऱ्यातला मी आहे. सर्व पक्षीय कोणताही कार्यकर्ता एकदा निवडणूक झाली का त्यांच्याकडे त्या पक्षीय राजकारणाला थारा नव्हता. विकास निधी असेल किंबहुना अनेक गोष्टींची पुढे जाऊन करण्यात येणारी मदत असेल, अनेक उदाहरणं आहेत राजकारणामध्ये. त्याच्यामुळे हा मोठा नेता आपल्यातून गेला. महाराष्ट्राचं कधीही न भरून येणारं नुकसान झालेलं आहे. त्याच्यामुळे आज सर्वजण अत्यंत दुःखात आहोत आम्ही, आपण सर्वच. त्याच्यामुळे भावपूर्ण श्रद्धांजलीसाठी आज आपण सर्वजण आम्ही आमचा प्रचार थांबवला आहे, सर्वच उमेदवारांनी थांबवला आहे. एक क्रमप्राप्तच होतं. त्याच्यामुळे महाराष्ट्राचं फार मोठं नुकसान आहे असं मी मानतो.
धन्यवाद. आपल्यासोबत होते शिवसेना शिंदे गटाचे संतोषदादा चव्हाण. खरं तर आज महाराष्ट्राला एक खूप मोठी पोकळी निर्माण झाली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री, स्पष्ट वक्ता, अगदीच तरुणांच्या मनावर अधिराज्य गाजवणारे अजितदादा पवार यांचं सकाळी विमान अपघातात दुर्दैवी निधन झाले. दादांना आमच्या चॅनलच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली.